सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा, सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण कालमापन या घटकावर आधारित नमुना प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला जो प्रश्न आहे, पहिला प्रश्न मुलांना आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. तर आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न मुलांना स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहा, प्रश्न क्रमांक एक या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनो, प्रश्न आपल्याला दिलेला आहे की सोबतच्या घड्याळाचं निरीक्षण करा. या बाजूला या ठिकाणी हे जे घड्याळ दिलेलं आहे या घड्याळाचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. किती मिनिटानंतर बरोबर अकरा वाजतील? पहा विद्यार्थ्यांनो, की जे घड्याळ आपल्याला समोर दिसतंय या घड्याळामध्ये किती मिनिट झाल्यानंतर बरोबर अकरा वाजतील हे आपल्याला मुलांना ओळखायचंय. तर सर्वप्रथम या घड्याळात किती वाजलेत हे आपण ओळखायचं. चला सांगा विद्यार्थ्यांनो, हे जे चित्र दिसतंय या चित्रातील घड्याळात किती वाजलेले तुम्हाला दिसतायत हे तुम्ही चार्टच्या माध्यमातून या ठिकाणी तुमचं उत्तर मुलांना पाठवायचं आहे. तर या घड्याळातील हा जो तास काटा आहे आणि हा मिनिट काटा आहे यावरून आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं की या घड्याळामध्ये दहा वाजून पस्तीस पंचवीस मिनिट झालेले आहेत. म्हणजे घड्याळातील वेळ आहे दहा वाजून पंचवीस मिनिटे. आणि मग या ठिकाणी या घड्याळात अकरा वाजण्यासाठी किती वेळ बाकी आहे? तर पहा, हे पाच आणि सहा या दोघांमध्ये पाच मिनिट असतात. या ठिकाणी पाच मिनिट, या ठिकाणी पाच मिनिट, या दोघांमध्ये पाच मिनिट, अशा पद्धतीने हे जर मिनिटं मोजले तर किती मिनिटं झालेत पहा. आता या ठिकाणी सर्व मिनिट किती बाकी आहेत? पाच, पाच दहा, पाच पंधरा, पाच वीस, वीसम पाच पंचवीस, पंचवीसम पाच तीस, तीसम पाच पस्तीस मिनिट विद्यार्थ्यांनो या ठिकाणी वेळ अकरा वाजण्यासाठी बाकी आहे. आणि हे उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर तीनमध्ये आपल्याला दिसतंय की दिलेल्या चित्रातील घड्याळामध्ये अकरा वाजण्यासाठी पस्तीस मिनिटांचा वेळ या ठिकाणी बाकी आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे. यामध्ये वेदिका आगळे, त्यानंतर प्रणाली, श्रेया शिंदे, स्पृहा, दर्शन, यश, मयुरेश काळे, रुद्र मांगदरे, त्यानंतर अन्विता बुचुडे तसेच ऋषी, अक्षरा, शंतनू, श्रावणी, त्यानंतर सोनाली, महारुद्र, अन्विता, श्रेया, अक्षरा, कार्तिक या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तक्षशिलाचे उत्तर बरोबर आहे. तर पस्तीस मिनिटाचा वेळ या ठिकाणी अकरा वाजण्यासाठी या ठिकाणी बाकी आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो दुसरा प्रश्न आहे तो दुसरा प्रश्न देखील मुलांना आपण या ठिकाणी आता समजून घेत आहोत. आजच्या तासिकेत कालमापन या घटकावरील दुसरा प्रश्न पहा. या ठिकाणी मुलांना स्क्रीनवर दिसतोय. रोशनी सकाळी साडे अकराला अभ्यासाला बसली. पहा, रोशनी नावाची मुलगी होती, ती सकाळी साडे अकरा वाजता अभ्यासाला बसली. मग साडे अकरा म्हणजे कळतं तुम्हाला मुलांनो? साडे अकरा म्हणजेच अकरा वाजून तीस मिनिटे, अकरा वाजून तीस मिनिट झाले सकाळी, तेव्हा ती अभ्यासाला बसली आणि पावणे दोन वाजता उठली. पहा, रोशनीने अभ्यास हा पावणे दोन वाजेपर्यंत केला. आता मला तुम्ही विद्यार्थ्यांना चॅटमध्ये उत्तर पाठवायचं आहे. पावणे दोन म्हणजे किती वाजून किती मिनिट? चला विद्यार्थ्यांनो, चॅटमध्ये तुमचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. पावणे दोन वाजेपर्यंत तिने अभ्यास केलेला आहे. मग पावणे दोन म्हणजे किती वाजून किती मिनिटे? चला या ठिकाणी पावणे दोन पावणे दोन वाजेपर्यंत पावणे दोन वाजेपर्यंत रोशनीने अभ्यास केलेला आहे. पावणे दोन म्हणजेच या ठिकाणी एक वाजून पंचेचाळीस मिनिट. तर या ठिकाणी सोनाली, त्यानंतर कोकरे, दरेकर या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तिने पावणे दोन वाजेपर्यंत अभ्यास केला म्हणजे एक वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत रोशनीने अभ्यास केलेला आहे. तर एकूण किती वेळ तिने अभ्यास केला हे उत्तर काढायचे. पहा विद्यार्थ्यांनो, आता अशा प्रकारची प्रश्न सोडवत असताना या ठिकाणी एक ट्रिक्स आहे. ही ट्रिक्स तुम्ही मुलांना लक्षात घ्यायची आहे. ज्यावेळेस एखादं काम करत असताना, अभ्यास करत असताना किंवा प्रवासातला वेळ या ठिकाणी दिलेला असतो, त्यामध्ये जो वेळ दिलेला असतो तो लक्षात घ्यायचा. दुपारी बारा दुपारी बाराच्या अगोदरचा वेळ आणि दुपारच्या नंतरचा वेळ अशा पद्धतीने या वेळेचा आपल्याला विचार करावा लागतो आणि त्यातून आपल्याला योग्य उत्तर विद्यार्थ्यांना काढता येत असतं. तर पहा, आता या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर कसं काढायचंय हे मी तुम्हाला आता या ठिकाणी समजून सांगत आहे. या ठिकाणी ही ट्रिक सगळ्या मुलांनी लक्षात घ्यायची आहे.
पहा या ठिकाणी रोशनी सकाळी साडे अकरा वाजता अभ्यासाला बसलेली आहे. सकाळी साडे अकरा म्हणजे दुपारी बारा वाजण्याच्या अगोदर ती अभ्यासाला बसलेली आहे आणि पावणे दोन वाजता उठली, म्हणजे दुपारचे बारा वाजल्यानंतर काही वेळ अभ्यास केला आणि नंतर पावणे दोन वाजता ती अभ्यासातून उठलेली आहे. तर तिने किती वेळ अभ्यास केला? तर या वेळेची आपल्याला दुपारच्या बाराच्या अगोदरचा वेळ वेगळा काढायचा आणि बारा नंतरचा वेळ वेगळा काढायचा. आता पहा, दुपारच्या बाराचा आधीचा वेळ काढत असताना या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बारामधून जे बारा वाजले होते ह्या बारा वाजल्यामधून आधीचा वेळ कितीचा आहे, किती वाजता अभ्यासाला बसली होती? साडे अकराला. म्हणून बारा वाजल्यामधून साडे अकरा विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपण वजा करायचे. पहा या ठिकाणी काय सांगतो ते लक्षात घ्या तुम्ही. या ठिकाणी रोशनी अभ्यासाला बसली त्यातील दुपारच्या बारा वाजेपर्यंतचा वेळ अगोदर काढून घ्यायचा विद्यार्थ्यांनो. मग पहा दुपारच्या बारा वाजेपर्यंत किती वेळ अभ्यास केला तिने, म्हणून बारामधून साडे अकरा वजा करायचे. पहा आता या ठिकाणी मिनिट शून्य आहेत, इकडे तीस मिनिट आहेत. आता शून्यातून तीस जात नाही म्हणून इकडे बारा तास आहेत. बारा तासातला एक तास इकडे नेला म्हणजे त्याची मिनिटं होतील साठ मिनिट आणि खाली शून्य आहेत म्हणजे मिळून झाले साठ मिनिट तसेच, आणि बारामधील एक तास इकडे गेल्यामुळे इकडे राहिले अकरा तास. ही गोष्ट लक्षात घ्यायची विद्यार्थ्यांनो. आता साठ मधून तीस वजा करायची, शून्यातून शून्य गेला शून्य, सहातून तीन गेले तीन आणि अकरा मधून अकरा गेले उरले शून्य. म्हणजे तिने बारा वाजायच्या अगोदर तीस मिनिटे अभ्यास केलेला होता. बारा वाजायच्या आधी किती वेळ अभ्यास झालाय तिचा? तीस मिनिटे. आता दुपारी बारा नंतरचा वेळ काढायचा आहे. पहा या ठिकाणी आपण हा वेळ काढला विद्यार्थ्यांनो, दुपारी बारा वाजायच्या आधी तीस मिनिटे तिने अभ्यास केलाय. आता आपल्याला दुपारी बारा नंतर किती वेळ अभ्यास केला तो कसा काढायचा, तर या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. ती पावणे दोन वाजता उठली आहे का नाही, मग पावणे दोन वाजता जी उठलेली आहे मग बारा नंतरचा वेळ पावणे दोन म्हणजेच किती, एक पंचेचाळीस. पावणे दोन म्हणजेच किती, एक पंचेचाळीस. दुपारनंतर तिने एक तास पंचेचाळीस मिनिट अभ्यास केलाय. मग दुपारनंतरचा मुलांना या ठिकाणी लक्षात घ्या, दुपारनंतरचा जो वेळ असतो तो आहे तसाच घ्यायचा, त्याची बेरीज वजाबाकी काही करायची नाही. तर एक पंचेचाळीस एवढा वेळ म्हणजे दुपारी बारा वाजल्यानंतर एक तास पंचेचाळीस मिनिट तिने अभ्यास केलेला आहे. आता ह्या वेळामध्ये दुपारी बारा वाजायच्या आधी किती वेळ अभ्यास केला, तीस मिनिट. हे तीस मिनिट याच्यात मिळून घ्यायचे.
या ठिकाणी तास हे शून्य आहेत आणि याची बेरीज करायची. पहा, पाच आणि शून्य पाच, चार आणि तीन सात. या ठिकाणी हे टिंब तसेच आणि एक इकडं तसाच. आता या ठिकाणी मुलांना पहा, मिनिटाच्या घरामध्ये साठपेक्षा जास्त मिनिट झालेले आहेत, पंच्याहत्तर मिनिट. म्हणून आपल्याला या ठिकाणी पंच्याहत्तर मधून साठ वजा करायची, उरतील पंधरा आणि ती साठ मिनिटं इकडे आणायची, एक आणि एक दोन म्हणजे दोन तास पंधरा मिनिट तिने त्या ठिकाणी अभ्यास केलेला आहे आणि ते उत्तर मुलांनो पर्याय नंबर सी मध्ये आपल्याला दिसत आहे. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मुलांना आपल्याला काढायचं आहे. म्हणजे अशी कोणतीही घटना दिली असेल, म-, मुलाचा अभ्यास असेल, एखाद्या व्यक्तीचा प्रवास असेल किंवा एखाद्या व्यक्तीने कामावर गेलेला असेल, ही वेळ काढत असताना सर्वप्रथम मुलांनो बाराच्या अगोदरचा वेळ काढून घ्यायचा. बाराच्या अगोदरचा वेळ कसा निघेल, तर बारा वाजल्या बारामधून आधी जितक्या वाजता काम चालू केले ते वजा करून घ्यायचं, म्हणजे बारा वाजायच्या आधी किती वेळ काम झालं त्याचं उत्तर मिळतं. आणि बारा नंतरचा जो वेळ दिलेला आहे पावणे दोन, ती पावणे दोन आहे तसेच मुलांना घ्यायचे असतात. त्यामध्ये बाराच्या आधी जो वेळ काम केलेला आहे तो त्यामध्ये बेरीज करून मिळवून घ्यायचे असतात. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला ही उदाहरणं सोडवता आली पाहिजेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील <coughs> पुढचा जो तिसरा प्रश्न आहे तो तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तासिका संपल्यानंतर ही सर्व उदाहरणं मुलांना तुम्ही व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. पहा, रामराव सकाळी साडेनऊ वाजता शेतात गेले. रामराव सकाळी शेतात किती वाजता गेले? साडेनऊ. साडेनऊ म्हणजे किती? साडेनऊ म्हणजेच नऊ वाजून तीस मिनिटांनी ते शेतात गेलेले आहेत. या गोष्टी विद्यार्थ्यांना तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहेत. दिवसभर शेतात काम करून साडेचार वाजता शेतातून घरी आले. साडेचार वाजता, साडेचार वाजता म्हणजेच चार वाजून तीस मिनिटांनी साडेचार वाजता ते शेतातून निघाले. म्हणजे साडेनऊ वाजता शेतात गेले आणि साडेचार पर्यंत शेतात काम केलं. तर, तर त्याने तर रामरावांनी किती वेळ काम केलं? रामरावांनी शेतामध्ये किती वेळ काम केलं हे उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे. पाहता या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आता आपण जे या पद्धतीने उदाहरण सोडवलेलं आहे अगदी त्याच पद्धतीने हे उदाहरण देखील मुलांना आपल्याला सोडवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल हे आता मुलांनो तुम्ही चार्टच्या माध्यमातून हे उत्तर काढायचं आहे. रामरावांनी शेतात किती वेळ काम केलं?
याचं योग्य उत्तर या ठिकाणी मुलांना तुम्ही काढायचं आहे आणि आलेलं उत्तर चॅटमध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी हे जे उदाहरण आहे, यापूर्वीचं जे दुसरं उदाहरण पाहिलं आपण त्याच पद्धतीने उदाहरण सोडवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हे उदाहरण देखील आता आपण याच पद्धतीने सोडून याचं उत्तर काय येईल हे देखील मुलांना या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर आता हे उदाहरण सोडवत असताना या ठिकाणी सर्वप्रथम आपण दुपारी बारा वाजण्याच्या आधी किती वेळ काम केलं ते आपण काढूया. सकाळी पहाटे साडेनऊ वाजता काम करायला आलेले आहेत. मग दुपारी बारा वाजेपर्यंत किती वेळ काम झालं? मग बारा मधून त्या ठिकाणी नऊ तीसची वेळ ही मुलांना वजा करून घ्यायची. बारामधून नऊ तीस वजा करायचे. पाच शून्यातून तीस जात नाही म्हणून हातचे घ्यायचे. इकडे बारा तास आहेत, एक तास इकडे न्यायचा म्हणजे साठ मिनिट आणि हे शून्य म्हणजे साठ मिनिट इकडे आले. बारातून एक तास इकडे गेला, इकडे राहिले अकरा तास. आता साठमधून तीस गेले, उरले तीस आणि अकरामधून नऊ गेले, उरतात दोन, म्हणजे दोन तास तीस मिनिट हे दुपारी बारा वाजायच्या अगोदर काम झालेलं आहे. तर हे दोन वाजून दोन तास तीस मिनिट आहे तसेच घ्यायचे आणि त्यामध्ये दुपारनंतर साडेचार वाजेपर्यंत काम केलेलं आहे. ते साडेचार म्हणजे चार तास तीस मिनिट त्यामध्ये आपण मिळवून घ्यायचे. तर पहा, शून्य आणि शून्य, तीन आणि तीन सहा, दोन आणि चार या ठिकाणी झाले सहा. आणि विद्यार्थ्यांनो या ठिकाणी साठ मिनिट आलेले आहेत. मग साठ मिनिटाला इकडे घेऊन जायचं. मग या ठिकाणी साठ मिनिट इकडे गेल्यामुळे इकडे शून्य राहतील आणि एक तास इकडे वाढेल, म्हणजे उत्तर आलं सात तास शेतामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर दोन हे या ठिकाणी येणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला या प्रश्नांची उत्तरं ही काढता आली पाहिजेत. या ठिकाणी खूप विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रयत्न केलेला आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर देखील या ठिकाणी काढून दाखवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जर काही विद्यार्थ्यांना उदाहरण लिहून घ्यायचं राहिलं असेल तर तासिका संपल्यानंतर व्यवस्थित सर्व मुलांनी हे उदाहरण वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी मुलांनो पाहत आहोत. तर चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, तर ते जे शाब्दिक उदाहरण आहे ते शाब्दिक उदाहरण आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी पहा, एक सायकल स्वार सकाळी सात वाजता ताशी पाच किमी या वेगाने प्रवास सुरू करतो. पहा, सायकल स्वार म्हणजे सायकल चालवणारी व्यक्ती सकाळी सात वाजता त्यांनी प्रवास सुरू केला आणि ती काय वेगाने सायकल चालवतात, तर ते सायकल ताशी पाच किमी म्हणजे एका तासात पाच किलोमीटर जातात. ही ठिकाणी आहे विद्यार्थ्यांनो. आणि सकाळी त्यांनी प्रवास किती वाजता सुरू केलेला आहे विद्यार्थ्यांनो, तर सकाळचा त्यांचा प्रवास हा त्या ठिकाणी सात वाजता सुरू झालेला हा प्रवास आहे विद्यार्थ्यांनो. तर सकाळी सात वाजता प्रवास सुरू झालेला आहे आणि ताशी पाच किमी या वेगाने ते प्रवास करतात, म्हणजे एका तासात पाच किलोमीटर आहे. हा प्रश्न सोडवत असताना या ठिकाणी पुढे जी माहिती दिलेली आहे आपल्याला, तर त्या माहितीनुसार या ठिकाणी हे उदाहरण सोडवत असताना आपल्याला मुलांनो या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी विचारात घ्यायच्या आहेत. या सर्व गोष्टीचा विचार करून मुलांनो आपल्याला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काढता आलं पाहिजे. आणि हे उत्तर काढत असताना या ठिकाणी सकाळी सात वाजता प्रवास सुरू झालाय. त्यानंतर जो त्यांच्या सायकलीचा वेग आहे ताशी पाच किमी या वेगाने ते प्रवास करतात. प्रत्येक एक तासाच्या प्रवासानंतर दहा मिनिटे विश्रांती त्या ठिकाणी ते घेत असतात. या तिन्ही गोष्टी मुलांना लक्षात घ्यायच्या. सकाळी सात वाजता प्रवास सुरू झाला, सायकलचा वेग आहे ताशी पाच किमी आणि प्रत्येक तासानंतर त्यांचा प्रवासामध्ये दहा मिनिट विश्रांती आहे. तर तीस किमी अंतरावरील गावी तो किती वाजता पोहोचेल? तीस किलोमीटर अंतरानंतर तीस किलोमीटर अंतरावर जे गाव आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांना किती वेळ लागेल? तर हा प्रश्न कसा सोडवायचा, तर या ठिकाणी आपण आता या ठिकाणी हे समजून घेऊया. आणि ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर काढता आलेलं आहे त्यांनी चार्टमध्ये तुमचं उत्तर मुलांना पाठवायचं आहे. तर पहा, प्रवास किती वाजता सुरू केलेला आहे त्यांनी? सात वाजता. आणि प्रवासाचा वेग काय आहे त्यांच्या? तर प्रवासाचा वेग हा ताशी ताशी पाच किलोमीटर आहे. म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत त्यांनी प्रवास केला तर किती प्रवास होईल त्यांचा? पाच किलोमीटर प्रवास झालेला असेल. याला लक्षात मुलांनो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ताशी पाच किलोमीटर म्हणजे सकाळी सात वाजता प्रवास सुरू केला तर आठ वाजेपर्यंत पाच किलोमीटर प्रवास झालेला आहे. या ठिकाणी हा हिशोब कसा होतोय ते या ठिकाणी तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हाला हे उदाहरण समजणार आहे विद्यार्थ्यांना. त्यानंतर त्यांनी काय सांगितलंय, एका तासाच्या प्रवासानंतर दहा मिनिट विश्रांती घेतात. मग आठ वाजता ते पाच किलोमीटर प्रवास केला, मग सकाळी त्यानंतर ते आठ ते आठ दहा म्हणजे हे दहा मिनिटांचा कालावधी हा त्यांच्या विश्रांतीचा असणार आहे. मग दहा मिनिटाची विश्रांती घेतली का परत प्रवास चालू होतो आणि प्रवास किती चालू होईल मग आता आठ वाजून दहा मिनिटांनी प्रवास चालू होईल. आता ही गोष्ट तुम्हाला समजली पाहिजे. हे आठ वाजून दहा मिनिटांनी त्यांनी प्रवास का सुरू केला हे जर तुम्हाला कळलं तर पुढचा हिशोब तुम्हाला लगेच येऊन जाणार. पहा, या ठिकाणी परत एकदा मी समजून सांगत आहे. सकाळी सात वाजता प्रवास सुरू झाला, आठ वाजेपर्यंत एक तासात ते पाच किलोमीटर अंतर आले. त्यानंतर आपल्याला उदाहरणात प्रश्नातच दिलेलं आहे की ते एका तासाचा प्रवास झाला की त्या ठिकाणी ते दहा मिनिटांची विश्रांती घेतात. ही कुठं दिले आहे मुलांना आपल्याला? या ठिकाणी ते प्रश्नातच दिलेलं आहे आपल्याला इथं. म्हणून एक तास प्रवासानंतर म्हणजे आठ वाजता ते दहा मिनिटं विश्रांती घेतली त्यांनी, म्हणजे आठ वाजून दहा वाजेपर्यंत त्यांनी विश्रांती घेतली. मग आठ दहाला त्यांचा पुढचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर एक तास प्रवास करतील म्हणजे नऊ वाजून दहा मिनिटापर्यंत ते प्रवास करतील. परत किती किलोमीटर अंतर होईल? परत पाच किलोमीटर एक तासात ते अंतर करतील. परत एक तासाचा प्रवास झाला म्हणजे नऊ दहा वाजता ते ज्या ठिकाणी गेलेत त्या ठिकाणाहून ते दहा मिनिटं थांबतील, म्हणजे नऊ वाजून वीस मिनिटापर्यंत ते आराम करतील. हा इकडचा विश्रांतीची वेळ झाली त्यांची, इकडे विश्रांती करतील तेवढ्या वेळेत. परत नऊ वाजून वीस मिनिटाला त्यांचा मुलांना प्रवास सुरू होईल. दहा वाजून वीस मिनिटापर्यंत प्रवास करतील. परत त्यांचा पाच किलोमीटर प्रवास मुलांना झालेला असेल. परत दहा मिनिट विश्रांती करतील, म्हणजे दहा वाजून वीस मिनिटापासून ते दहा वाजून तीस मिनिटापर्यंत परत दहा मिनिट विश्रांती ते त्या ठिकाणी करणार आहेत. त्यानंतर दहा वाजून तीस मिनिटाला परत मुलांना त्यांचा प्रवास सुरू होईल, तर ते अकरा वाजून तीस मिनिटापर्यंत प्रवास करतील. या एक तासाच्या प्रवासात परत पाच किलोमीटर अंतर जातील. मग अकरा तीस वाजता ते पोहोचलेले ज्या ठिकाणी पोहोचलेले असतील अकरा वाजून तीस मिनिटाला त्या ठिकाणी परत दहा मिनिटं आराम करतील, म्हणजे अकरा वाजून चाळीस मिनिटापर्यंत आराम करतील. परत अकरा वाजून चाळीस मिनिटांनी प्रवास सुरू झाला तर बारा चाळीसपर्यंत त्या ठिकाणी ते आराम एक तासाचा प्रवास पूर्ण करतील. मग परत पाच किलोमीटर प्रवास पूर्ण होईल त्यांचा. मग बारा चाळीस ते एक चाळीस ते आराम करतील आणि एक चाळीस नंतर सॉरी एक पन्नास दहा मिनिटाचा आराम आहे त्यांना, आहे की नाही. मग बारा चाळीस ते बारा पन्नासपर्यंत दहा मिनिट ते मुलांना आराम करणार आहेत आणि दहा मिनिटाचा आराम झाला की बारा पन्नासला परत प्रवास सुरू होईल. तो एक वाजून पन्नास मिनिटापर्यंत प्रवासाचे पाच किलोमीटर ते पूर्ण करतील. आता पहा त्यांना अंतर किती जायचं होतं, तीस किलोमीटर. आता या ठिकाणी तीस किलोमीटर अंतर झालेलं आहे. पहा हे पाच किलोमीटर, पाच आणि पाच दहा, दहा आणि पाच पंधरा, वीस, पंचवीस, तीस, तीस किमी अंतर या ठिकाणी त्यांचं पूर्ण झालंय. आणि मग किती वाजले त्यांना, एक वाजून पन्नास मिनिट वाजतील, म्हणजेच दुपारचे एक वाजून पन्नास मिनिट, म्हणजेच पर्याय नंबर तीन हे उत्तर या प्रश्नासाठी योग्य उत्तर या ठिकाणी तुम्हाला एक पर्याय नंबर तीन दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी ते त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. तर अशा पद्धतीने वेळ मोजण्याची उदाहरणं देखील मुलांनो आपल्याला वहीत सोडवता आली पाहिजेत. आज आपण ही विद्यार्थ्यांनो चार प्रश्न पाहिलेले, ही चारही उदाहरणं तुम्ही काळजीपूर्वक वहीमध्ये सोडवायची आहेत आणि त्याचा सराव या ठिकाणी करायचा आहे. तासिका संपल्यानंतर ही चारही उदाहरणं तुम्ही वहीमध्ये सोडून घ्या. त्यानंतर परत एकदा न पाहता तुम्हाला ही उदाहरणं आली पाहिजे, कारण या प्रश्नांवर आधारितच उद्याच्या तासिकेत आपण या पुढील पुढचे उदाहरणं पाहणार आहोत. आणि उद्या रविवार आहे, उद्या ऑनलाईन टेस्ट ही देखील आपली आहे. त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी या उदाहरणांची चांगली तयारी मुलांना करायची आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. सायंकाळी सायंकाळच्या तासिकेमध्ये परत आपण या ठिकाणी भेटणार आहोत.